तेलगाव येथे दत्तात्रय घोडके यांचा सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षपदी दत्तात्रय घोडके यांची निवड झाल्याबद्दल तेलगाव ग्रामस्थांकडून सत्कार करण्यात आला. तेलगाव गावचे सुपुत्र तथा SP फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय पुजारी यांच्या नेतृत्वाखाली तेलगाव येथील लगमव्वा देवी मंदिरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी लगमव्वा देवी भक्तांना टी शर्ट वाटप करण्यात आले. यावेळी बिर्ला सिमेंट कारखान्याचे कामगार युनियन उपाध्यक्ष परमेश्वर कोरे, प्राध्यापक रवींद्रनाथ पाटील, प्रकाश पटणे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष मारुती कोळी, रमेश पुजारी, माळप्पा वडरे, बिरप्पा पुजारी, सहदेव पुजारी, यल्लप्पा पुजारी, आनंद पुजारी, प्रवीण पुजारी, प्रकाश पुजारी, सतीश देसाई, पप्पू देसाई, शशिकांत कंचनाळकर, नितीन पुजारी, सिद्ध पुजारी, श्रीशैल पुजारी, अमसिद्ध पुजारी, बाबूराव पुजारी यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते.